या ठिकाणी पूर्ण असं वातावरण जे आहे ते पूर्ण असं सुंदर वातावरण आहे. तुम्हाला ह्या ठिकाणावरून दाखवण्याचा प्रयत्न करू शकतो. पूर्ण असा भाग तुम्ही बघा. पूर्ण या ठिकाणी शेती केली जाते, ती अंजिराची शेती व अजून अनेक प्रकारच्या शेती केली जाते. चिकूची बागं वगैरे आहेत आणि पूर्ण तुम्हाला आजूबाजूने हे सर्व झाडं जी आहेत ते चिक्कूची दिसतील. आंब्याचं झाड वगैरे आहे, फार जुनं झाड आहे, माझ्या लहानपणीचं झाड आहे ते. आणि गावामध्ये आल्यानंतर सुंदर असं वातावरण आपल्याला बघायला मिळत असतं आणि फार सुंदर वातावरण मनामध्ये आपण या ठिकाणी शहरी भागातून येत असतो आणि त्याचा आनंद या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो. हे तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर, ह्या ह्या साईडचाही दाखवतो आपण. ते पाठीमागे मंदिर आहे, त्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला हे स्थान आहे. हे खडकाळ बाग आहे पूर्ण, तुम्हाला दाखवण्याचाही प्रयत्न करतो. हा पूर्ण खडकाळ भाग आहे. की अशा प्रकारचे दगडी बाकीच्या ठिकाणी फार कमी प्रमाणात बघायला मिळत असतात. त्या ठिकाणी तुम्ही जर लास्टला बघितलं तर त्या ठिकाणी मंदिरं वगैरे आहेत त्या डोंगरावरती. तर मित्रांनो, हा video कसा वाटला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून आपणही या ठिकाणी येऊन या ठिकाणची शोभा वाढू शकतो आणि आपल्याला काही ना काहीतरी माहिती मिळू शकते. तर जय हिंद, जय Maharashtra.